संपूर्ण भारत देश विश्वचषक विजयाचा आनंद साजरा करीत असताना मालवण तालुक्यातील पेंडूर गावासाठी मात्र तीस जून दोन हजार चोवीसची पहाट उजाडली ती भयान अंधकार घेऊनच. स्वप्नात देखील कल्पू नये अशी मन सुन्न करणारी बातमी घेऊन, ती म्हणजे पेंडूर गावचा कोहिनूर हिरा, वराडकर हायस्कूल कट्टाचे मुख्याध्यापक तथा पेंडूर गावचे माजी सरपंच श्री संजय नाईक यांच्या आकस्मिक निधनाची. त्या क्षणी प्रत्येकाला वाटून गेलं की क्षणभर काळाने मागे सरावं, सत्य नव्हे हे स्वप्न ठरावं, काळोख्या रात्रीस छेदुनी तेजपुंज जीवनास भिडावं, पहाटेची ही बातमी खोटी ठरावी, पण दुर्दैवानं ही बातमी खरी होती. शेकडो विद्यार्थ्यांना ज्ञानरूपी प्रकाश देणारा ज्ञानसूर्य, अनेकांचा सखा, गोरगरिबांचा हक्काचा माणूस पंचक्रोशीनं गमावला होता. अवघ्या चौपन्नाव्या वर्षी सरांनी अखेरचा श्वास घेतला. संजय नाईक सर म्हणजे एक विद्यार्थीप्रिय उपक्रमशील शिक्षक, समर्थ नेतृत्व देणारे मुख्याध्यापक, एक सुज्ञ वक्ता, उत्तम अभिनेता, समाजभान असणारा सामाजिक कार्यकर्ता, तडफदार राजकीय पुढारी, प्रयोगशील शेतकरी, मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस आणि मृदुहृदयाचा कुटुंबवत्सल व्यक्तिमत्व. शिक्षणाप्रती आस्था असणाऱ्या कैलासवासी सुभाष नाईक सर यांच्या घरात संजय नाईक सरांचा जन्म झाला. वडील कैलासवासी सुभाष नाईक सर म्हणजे शिस्तप्रिय मितभाषी व्यक्तिमत्व. त्यांच्या संस्कारात वाढलेल्या संजय नाईक सरांचे प्राथमिक शिक्षण पेंढूर येथे झाले. पुढे बारावीपर्यंतचे शिक्षण मुंबईतील सोमय्या कॉलेजमधून तर पदवीपर्यंतचे शिक्षण मुंबईतीलच रुईया कॉलेजमधून झाले. त्यानंतर व्यावसायिक पदवी शिक्षण देवगड येथे पूर्ण करून सन एकोणीसशे त्र्याण्णव पासून सर वराडकर हायस्कूल कट्टा येथे सेवेत रुजू झाले. गणित, विज्ञान हे सरांच्या अध्यापनाचे मुख्य विषय होते. विद्यार्थी दशेत कठीण वाटणारे हे विषय सरांनी विद्यार्थ्यांना हसत खेळत सोपे करून दिले. केवळ गणित विज्ञानच नव्हे तर सर्वच विषयांचे सखोल ज्ञान आणि सामाजिक चळवळीचे भान असणाऱ्या या शिक्षकाने आपण कार्यरत असलेल्या शिक्षण संस्थेत आर्थिक मदत व्हावी म्हणून सहकाऱ्यांच्या साथीने प्रायोगिक नाटके रंगमंचावर करून निधी उभारून दिला. यात मोरूची मावशी, अपराध मीच केला, मुंबईची माणसे या नाटकांचा समावेश होता. त्यानंतर सरांनी दिग्दर्शित केलेली विद्यार्थ्यांची विज्ञान नाटिका राज्यस्तरापर्यंत पोहोचली होती. दोन हजार बावीस साली संजय नाईक सरांनी वराडकर हायस्कूलच्या मुख्याध्यापक पदाची सूत्रे हाती घेतली. संस्था, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी यांच्या सहकार्यातून शाळेचा नावलौकिक वाढवण्यासाठी सरांनी प्रचंड मेहनत घेतली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत मालवण तालुक्यात प्रशालेला प्रथम क्रमांक मिळवून देण्यात सरांचा सिंहाचा वाटा आहे. सरांच्या नेतृत्वाखाली क्रीडा शिक्षकांच्या सहकार्याने प्रशालेचे विद्यार्थी विविध क्रीडा स्पर्धांतून जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर चमकले आहेत.
कोरोनाच्या प्रादुर्भावानंतर विद्यार्थ्यांमध्ये आलेली शैक्षणिक मरगळ दूर करण्यासाठी सरांनी स्वतः पुढाकार घेत शाळेच्या आवारातील भिंती रंगवण्याचे कार्य हाती घेतले. विद्यार्थी व शिक्षकांच्या मदतीने शालेय भिंतींवर सामाजिक आणि शैक्षणिक संदेश देणारे चित्रे रंगवून शाळेचा कायापालट केला. त्यांच्या संकल्पनेतून गेली तीन वर्ष प्रशालेत नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नाविन्यपूर्ण स्वागतही सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले. शिवकल्याण राजा, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव ही शाळेच्या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी साकार केलेली महानाट्ये कोणत्याही व्यावसायिक नाटकांना लाजवतील अशीच होती, जी सरांच्या मार्गदर्शनामुळे आणि मेहनतीमुळे यशस्वी झाली. शिक्षकी पेशा सांभाळतानाच राजकीय, सामाजिक, क्रीडा आणि कृषी क्षेत्रातही आपल्या कार्याचा ठसा नाईक सरांनी उमटवला. शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते शिक्षक संघटनेमध्ये सक्रिय झाले. यात शिक्षक भारती या शिक्षक संघटनेचे उपाध्यक्षपदही त्यांनी भूषविले होते. राजकीय क्षेत्रात काम करत असताना ग्रामपंचायतच्या माध्यमातून तसेच राजकीय नेते, पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या सहकार्यातून गावातील अनेक विकास कामांना त्यांनी चालना दिली. माजी केंद्रीय मंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे यांचे ते विश्वासू कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. संजय नाईक यांच्या कार्याची दखल घेत माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब यांनी सरांच्या सौभाग्यवती श्रावणी नाईक यांना जिल्हा परिषदची उमेदवारी दिली. पुढे सौ श्रावणी नाईक यांनी जिल्हा परिषदेचे महिला आणि बालकल्याण सभापतीपद भूषविले. या संपूर्ण प्रवासात सरांची खंबीर साथ मिळाली. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक कार्य करत असतानाच आपल्या कुटुंबालाही पुरेसा वेळ त्यांनी दिला. संपूर्ण कुटुंबाला एकत्र ठेवून सण आगळ्या वेगळ्या पद्धतीने उत्साहात साजरे करून त्याचे व्हिडिओ चित्रण करून सोशल मीडियावर पोस्ट करत असत. मित्रपरिवाराच्या सहकार्याने अभिरुची प्रतिष्ठान पेंडूर ही सामाजिक शैक्षणिक संस्था त्यांनी सुरू केली आणि त्याच्या माध्यमातून आरोग्य शिबिरे, रक्तदान, नेत्र तपासणी शिबिरे, काथ्या प्रशिक्षण इत्यादीचे आयोजन केले. तसेच या संस्थेमार्फत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करून गावातील युवकांना व्यासपीठ निर्माण करून दिले. गाव एकत्र यावा यासाठी भव्य दिव्य अशा पेंडूर महोत्सवाचे आयोजन केले आणि सर्वांच्या सहकार्याने यशस्वीही करून दाखवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुणांचे महत्त्व तरुणांना पटावे यासाठी भरगच्च असा शिवजयंतीचा कार्यक्रम त्यांनी सुरू केला. तसेच मुळातच हाडाचे शेतकरी असलेल्या नाईक सर यांनी गावातील शेतकऱ्यांना एकत्र घेऊन गेली अनेक वर्ष बंद असलेली पेंडूर दुग्ध व्यावसायिक सहकारी संस्था जिद्दीने पुन्हा सुरू केली. आज त्या संस्थेच्या माध्यमातून गावातील शेतकऱ्यांच्या घरात आर्थिक सुबत्ता आली आहे. त्याचप्रमाणे अल्पावधीतच संपूर्ण जिल्ह्यात कलिंगड शेतीच्या बाबतीत पेंडूर गावाचा नावलौकिक होण्यामागे नाईक सरांची फार मोठी मेहनत आहे. गावातील शेतकऱ्यांना व्यावसायिक पद्धतीने कलिंगड लागवड करण्यासाठी सरांनी मार्गदर्शन केले होते. त्यामुळेच कलिंगड उत्पादनातूनही शेतकरी लाखो रुपयांचे उत्पन्न मिळवत आहेत.
आरोग्याच्या बाबतीत सर नेहमी जागरूक असायचे. ब्युटीज ऑन व्हील्सच्या माध्यमातून ग्रामीण भागात सायकलिंगची चळवळ सुरू करून गावातील तरुणांना सुदृढ आरोग्यासाठी सायकलिंगकडे त्यांनी वळवले. विशेष म्हणजे अनेक गरजू विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च सर उदार मनाने स्वकमाईतूनच करत होते, तेही कोणतीही प्रसिद्धी न करता. याचबरोबर समाजाभिमुख कार्य करत असताना अनेक सामाजिक शैक्षणिक संस्थांवर महत्त्वाची पदे ते भूषवित होते. त्यामध्ये शिक्षक भारती या संघटनेचे ते जिल्हा उपाध्यक्ष होते. सिंधुदुर्ग जिल्हा गणित अध्यापक मंडळाचे ते सदस्य होते. कट्टा पंचकृषी भंडारी समाज संघाचे ते सदस्य होते. मालवण तालुका माध्यमिक शाळा सेवक सहकारी पतसंस्थेचे ते माजी अध्यक्ष होते. तसेच खरारे पेंडूर ग्रामपंचायतीचे सरपंच पदही त्यांनी भूषविले होते. सन दोन हजार तेवीसचा उपक्रमशील मुख्याध्यापक पुरस्कार संजय नाईक सरांना मिळाला होता. दोन हजार सव्वीस मध्ये शाळेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. शाळेत होणाऱ्या शतक महोत्सवासाठी अनेक योजना आखून अनेक स्वप्ने सरांनी पाहिली होती आणि त्यांची पूर्तता करण्यासाठी ते प्रचंड मेहनत घेत होते. त्याची सुरुवात म्हणून की काय, आपल्या मृत्यूपूर्वी दोनच दिवस अगोदर पुण्यस्मृती काकासाहेब बोराडकर यांच्यावर स्वरचित कविताही सोशल मीडियावर त्यांनी पोस्ट केली होती. परंतु त्यांचे हे पहिले काव्यपुष्प दुर्दैवाने अखेरचे ठरले. सारी स्वप्ने, साऱ्या योजना उराशी कवटाळत सरांनी अनपेक्षितपणे या जगाचा निरोप घेतला. अशा प्रकारे नेतृत्व, वक्तृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व या सर्वच आघाड्यांवर आपले प्रभुत्व सिद्ध करणारे असे बहुआयामी व्यक्तिमत्व होणे दुर्लभच. आदर्शवत व्यक्तिमत्व म्हणजे कैलासवासी संजय नाईक सर. कैलासवासी संजय नाईक सरांना भावपूर्ण श्रद्धांजली.